हा ना लाडक्या बहिणींना लाडक्या ताईंन मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आणि त्याची ई केवायसी बद्दलची अजून मोठी अपडेट आलेली आहे दररोज या ई केवायसी बद्दल काही ना काही अपडेट आपल्याला सरकारी माध्यमांकडून बघायला मिळतात तर लाडक्या बहिणींनो जर तुम्ही ई केवायसी करताना चुका केल्या असतील तर यात तुम्ही जर तीन चुका केल्यात तर तुमचे पंधराशे रुपये बंद होणार का त्यात चुका कोणत्या कोणत्या कु त्या पहिले तुम्हाला सांगतो काही बहिणींनी जात आणि प्रवर्ग निवडताना चुका केलेल्या आहेत म्हणजे त्यांची जी जात आहे ही निवडताना चुकी केली काही बहिणींनी होयच्या जागी नाही केलं नाहीच्या जागी होय केलं बरोबर दुसरी चूक आणि तिसरी चूक म्हणजे काय जिथे वडील आणि पतीचा आधार क्रमांक द्यायचा होता त्या ठिकाणी लाडक्या लाड़ बहिणींनी नातेवाईकांचा नंबर दिलेला आहे नातेवाईकांचा आधार कार्ड दिलेला आहे कोणी स्व कोणाच्या जाऊचं दिलेलं आहे कोणी कोणाच्या देवरचं दिलाय कोणी कोणाच्या बहिणीचं दिलाय कोणी कोणाच्या भावाचं दिलाय कोणी कोणाच्या आईचं दिलाय तर आता त्या बहिणींकडनं चुका झालेली आहे तर त्यांचे पंधराशे रुपये बंद होणार का आता काय करायला पाहिजे की त्यांचा लाभ सुरळीत सुरू राहील सगळीच माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे चला लाडक्या बहिणींनो तुम्ही जर पहिल्यांदा व्हिडिओला बघत असाल तर नक्की लाईक करा शेअर करा या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि तुमच्या मनामधील जे काही डाऊट असतील ते सगळे कमेंट बॉक्समध्ये महिन्याचा नोव्हेंबरचा याची आतुरता वाट सगळ्याच लाडक्या बहिणी बघत आहेत पण या जर तुम्ही तीन चुका केल्या असेल तर तुम्हाला हे सगळं बघणं गरजेचं आहे तर बघा लाडक्या बहिणी सर्वात मेन मुद्दा काय होता सेकंड ओटीपीचा सेकंड ओटीपीचा मुद्दा होता ज्या ठिकाणी आपल्याला वडील आणि पती यांचा आधार क्रमांक टाकायचा होता ज्या बहिणींची फुल ई केवायसी झालेली आहे फुल ई केवायसी त्या बहिणींचे ऑलरेडी त्यांची ए <laughs> केवायसी कम्प्लीट झाली त्यांना मग काही इश्यू येणार नाही त्यांना तर लाभ मिळेल सतरावा आणि अठरावा हप्ता तर भेटेल पण त्याच्या पुढचे हप्ते काय होईल निकष तपासले जाईल निकष बरोबर आणि सरकारी निकष जे आहेत की अडीच लाखाच्या खाली उत्पन्न पाहिजे आयटीआर फाईल नाही कर, करायला ना पाहिजे तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी आमदार खासदार नको त्यानंतर तुमच्या शासकीय नोकऱ्यांमध्ये किंवा सेवानिवृत्त तुम्ही वेतन घेत नाहीत चार चाकी वाहन नाही आहेत अशा बहिणींना पुढचे हप्ते भेटणार आहेत बरोबर मी तुम्हाला एक व्हिडिओ घेतला त्याची लिंक सुद्धा पाठवतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये की बावन लाखापेक्षा बहिणी अपात्र ठरणार आहेत या सगळ्या केवायसी नंतर पण आता प्रॉब्लेम काय झालेला आहे की ज्या बहिणींकडे पती नव्हते वडील नव्हते अशा बहिणींना ऑफलाईन ई केवायसी करायची आहे बरोबर ऑफलाईन हे सरकारने आणलं कधी ज्या दिवशी अठरा नोव्हेंबर होता त्या दिवशी ज्या दिवशी ई केवायसी शेवटची घेत होती पण त्याच्या अगोदर बहिन्यांनी बाई काय केली का या का ठिकाणी वडील आणि पतीच्या आधार क्रमांकाऐवजी नातेवाईकांचा आधार क्रमांक दिला बरोबर मग इथं चूक झाली आहे सर्वात मोठी चूक झाली आहे मी ऑलरेडी सांगितलं तर लाडक्या बहिणींना थांबा वेट करा सरकारकडनं काहीतरी अपडेट केली पण तुम्ही चुकीचे व्हिडिओ बघितले का किंवा कुठून तरी तुम्ही माहिती गोळा करून इथे भरला तर तुमच्याकडे आता पहिली स्टेप काय करायची तुम्ही तुम्हाला सांगतो हे सगळं तुम्ही भरलंय तर तुमचा आधार क्रमांक तुमचा आधार क्रमांकाचं जे आधार कार्ड आहे त्याची झेरॉक्स ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही काय केलं लाडक्या बहिणीं ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही हा सेकंड ओटीपी टाकलाय त्याचा आधार कार्ड त्याच्यानंतर तिसरा डॉक्युमेंट काय लागेल लाडक्या बहिणींनो तुमचे पती किंवा वडील जर पती असेल डायव्हर्ट झाला असेल डेथ सर्टिफिकेट झाली असेल तर डेथ सर्टिफिकेट आणि वडील असेल त्यांचं डेथ सर्टिफिकेट ही घेऊन तुम्हाला कोणाकडे जायचं आहे अंगणवाडी अंगणवाडी सेविकांकडे यांच्याकडे आहे आणि ती पडताळणी करून घ्यायचा म्हणजे चुक झाली त्याला आता आपल्याला इथे दुरुस्त करता येणार आहे आणि हे असं दुरुस्त आहे त्याच्यानंतर लाडक्या बहिणी हा आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की बाबा आम्ही नातेवाईकांच्या आधार कार्डनी काय केलं होतं ई केवायसी कंप्लीट केली होती तर त्यांचं सगळं त्यांचा आधार कार्ड तुमचं आधार कार्ड डेथ सर्टिफिकेट किंवा डायव्हर्स सर्टिफिकेट किंवा अनाथ सर्टिफिकेट घेऊन कोणाकडे जायचं आहे अंगणवाडी सेविका किंवा जिल्ह्याच्या जिल्हा महिला व बालविकास विभाग अधिकाऱ्याकडे जायचं आहे आणि त्यांना आहे की बाबा माझ्याकडनं चुकी झाली होती माझे डॉक्युमेंट्स आहे मग ज्या बहिणींनी जात आणि प्रवर्गामध्ये चुकी केली प्रवर्गा आहे तर समजून घ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील सर्वच बहिणींसाठी आहे सर्वच बहिणींसाठी आहे म्हणून जात प्रवर्ग चुकला असेल तर घाबरू नका तुम्हाला तो लाभ सुरळीत चालू राहणार आहे इथे टेन्शन घेण्याची गरज नाही आहे जर तुम्ही जात प्रवर्गामध्ये मागे पुढे झाला असेल ठीक करताना मागे पुढे झाला असेल काही हरकत नाही तुम्हाला हा लाभ सुरळीत चालू राहणार आहे त्याच्यानंतर लाडक्या बहिणींना जर तुम्ही बघितलं असेल इथे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतन घेत नाही हा प्रश्न कठीण आहे लाडक्या बहिणींनो आपण काही युपीएससी ची एक्झाम देत नाही आपण काही एमपीएससी ची एक्झाम देत नाही की अशा पद्धतीचे प्रश्न लाडक्या बहिणींसाठी सरकारने टाकले तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे इथे काय पाहिजे होतं आपल्याला होय पण काही बहिणींच्या लक्षात आलं नाही त्यांनी काय केलं होईच्या जागी काय केलं नाही केलं जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी सेवानिवृत्त वेतन घेत असेल तर तुम्ही या ठिकाणी काय करायला पाहिजे होतं नाही जर घेत नाहीत तर या ठिकाणी काय पाहिजे होत होय पण आता लाडक्या बहिणींच्या काही चुकीमुळे किंवा चुकी सरकारच्या चुकीमुळे चुकले पण घाबरू नका मग इथे तुम्ही जर बघितलं असेल तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक घेतला बरोबर आणि यांच्याकडनं सगळंच माहिती पडणार आहे कारण की कुटुंब प्रमुखाची माहिती जर एकदा भेटली तर राशन कार्ड मध्ये कोण कोण आहे बरोबर राशन कार्ड मध्ये कोणाची इन्फॉर्मेशन उपलब्ध आहे सगळं माहिती पडतं म्हणजेच काय या छोट्याशा मुद्द्यावरून तुमचं लाभ बंद होणार नाही म्हणजे नाही हे सुद्धा मी ठरवतोय त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित आणि एक विवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे तर इथे हाही प्रश्न चुकीचाच आहे कारण जर तुम्ही बघितलं असेल काही घरांमध्ये तर एकच बहीण आहे जी विवाहित सुद्धा असू शकते किंवा अविवाहित सुद्धा असू शकते काही घरांमध्ये दोन महिला आहे ज्या दोन्ही विवाहित आहे काही घरांमध्ये दोन्ही बहिणी असू शकतात त्या दोन्ही अविवाहित आहे असू शकतात की नाही मग सरकारने जेव्हा असे प्रश्न मांडले तर आपण युपीएससी एमपीएसी चे अभ्यास करणारे विद्यार्थी नाही हो त्यांना योग्य पद्धतीने समजेल तर या ठिकाणी जर असं होतं दोन पेक्षा कमी बहिणी असतील दोन पेक्षा कमी बहिणी असतील तर त्यांनी काय करायचं होतं या ठिकाणी होय करायचं होतं आणि दोन पेक्षा जास्त बहिणी असतील त्यांनी काय करायचं होतं नाही करायचं होतं पण इथे जरी चूक झाली असेल तर लाडक्या वणीनं घाबरू नका कारण तुम्ही तुमच्या वडिलांचा किंवा पतींचा आधार क्रमांक दिलेला आहे आणि पतींचा आधार क्रमांक म्हणजेच काय राशन कार्डची इन्फॉर्मेशन उपलब्ध झाली आहे आणि जेव्हा राशन कार्ड मध्ये इन्फॉर्मेशन उपलब्ध झाली आहे तर लाडक्या वणीनं समजून घ्या काय होणार आहे तर तुमच्या फॅमिलीची सगळीच माहिती भेटली आहे तर या छोट्याशा प्रश्नावरून तुमचे इथेही लाभ बंद केला जाणार नाहीये बघा तिन्ही प्रश्नांची उत्तर मी योग्य पद्धतीने दिली पहिला प्रश्न तुम्ही चुकीच्या पद्धतीने नातेवाईकांचा आधार क्रमांक देऊन काय केलं ई केवायसी कम्प्लीट केली तर तिथे घेऊन अंगणवाडी सेविका किंवा जिल्ह्याच्या जिल्हा व महिला बाल विकास अधिकाऱ्याकडे जाऊन तुम्हाला ते डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे त्याच्यानंतर जात आणि प्रवर्गामध्ये टेन्शन घेण्याची गरज नाही कारण महाराष्ट्रातील सर्वच बहिणींसाठी ही योजना होती आणि हे जे प्रश्न जेव्हा चुकले जागी नाही नाहीच्या जागी होई झालं तर लाडक्या बहिणीं काय सांगितलं मी तुमच्या वडिलांचं आधार कार्ड तुमच्या पतींचं आधार कार्ड ऑलरेडी सो तिथे घाबरण्याची गरज नाही बरोबर सगळ्याच प्रश्नांचे उत्तर मी या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे त्याच्यानंतर जर तुम्हाला मागे पुढे झालं की अंगणवाडी सेविका तुमच्याकडनं जे फॉर्म्स आहे डॉक्युमेंट्स आहे ते घेत नाही अंगणवाडी सेविका बरोबर किंवा जिल्ह्यातील महिला व बाल विकास विभाग हे घेत नाही तर लाडक्या बहिणीं याच ठिकाणी ऑप्शन उपलब्ध होणार आहे तुम्ही दोन ते तीन दिवसाचा वेट करा तर मी एवढंच म्हणतो नोव्हेंबर महिना संपे पर्यंत वेट करा तीस तारखेपर्यंत वेट करा हंड्रेड पर्सेंट इथे एडिटचं ऑप्शन येईल ऑप्शन मध्ये तुम्हाला इथे डॉक्युमेंट अपलोड करा जेही असेल ज्यांचा डॉक्युमेंट अपलोड करा तिथे नाव लिहायचं असतं नाव लिहावं लागेल इथे जात निवडावी लागेल इथे काय करायचं मग होयच करायचं जर सेवानिवृत्त वेतन घेत नाहीत होय घेत नाही आणि इथे सुद्धा काय करायचं नाही दोन पेक्षा कमी असेल तर सॉरी दोन पेक्षा कमी असेल तर होय करायचं आणि दोन पेक्षा जास्त असेल तर नाही करायचं आणि इथे टिक करून याच्यावर सबमिट करायचं ठीक आहे त्याच्यानंतर तुमचे डॉक्युमेंट्स यांच्याकडे द्या नाही म्हटलं तर लाडक्या बहिणी कुठं सबमिट करायचं तेही सांगितलं आज जर तुम्ही बघितले असेल तर पंचवीस तारीख आहेत नोव्हेंबरची पंचवीस तारीख आणि सतरावा हप्ता भेटणार आहे तर सतरावा हप्ता कोणत्या बहिणीला भेटणार आहे तर लाडक्या बहिणीनं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगता का मला ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलेला आहे त्याच बहिणींना सतरावा हप्ता भेटणार आहे आणि इथे तुम्हाला कन्फर्म सांगतोय सतरावा हप्ता फक्त आणि फक्त पंधराशे रुपयाचा असणार आहे तुम्हाला अनेक वृत्तपत्र अनेक युट्युबर्स मी सुद्धा म्हणत होतो की तीन हजार रुपये भेटतील पण नाही मी त्या व्हिडिओच्या आतमध्ये सांगितलं की तीन हजार नाही पंधराशे रुपये भेटणार आहे तर तू जी आर कधी येईल सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस या तारखांमध्ये आणि सत्तावीस सॉरी सत्तावीस अठ्ठावीस मध्ये जी आर येईल आणि पुढल्या महिन्यामध्ये म्हणजेच चार पाच सहा चार पाच सहा डिसेंबरला पैसे वाटप होतील सतराव्या हप्त्याचे ठीक आहे आणि लाडक्या बहिणींना मला इथे तुमच्याकडनं हे पाहिजे आहे की तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना असं वाटतं हे जे निकष सरकारने लावले लाव आहेत ई केवायसी करा पडताळणी करा सव्वीस लाख बहिणी अपात्र होत्या तर याच्यामध्ये आता बावन्न लाख प्लस बहिणी अपात्र ठरणार आहे तर सरकारने हा जो नंबर आहे बावन लाख पेक्षा जास्त तर ही जी संख्या आहे लाडक्या बहिणींची कमी करायला पाहिजे का नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा की तुम्हाला असं वाटतं की ज्या बहिणींना खरंच गरज नाही आहे खरंच गरज नाही आहे म्हणजेच त्यांच्या मध्ये सरकारी नोकर आहे किंवा सेवानिवृत्त वेतन घेत आहे किंवा त्यांच्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड स्ट्रॉंग आहे अशा बहिणींनी बंद करावं की या बावन लाख लाखापेक्षा जास्त बहिणी यांचाही लाभ बंद व्हावा तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मला असं वाटतं ज्या गरजू बहिणी आहेत त्या त्या प्रत्येक बहिणीला या योजनेचा लाभ भेटायला पाहिजे तुमची ई केवायसी चुकली तर काय होईल तर तुमचा लाभ बंद होईल का नाही सतरावा आणि अठरावा हप्ता तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार ही काळा दगडावरची पांढरी रेष आहे भेटणार तुम्हाला आणि मग तुमचा जर फॉर्म चुकला असेल तुम्ही चुकीच्या नावाने आधार क्रमांक ई केवायसी केली जात चुकली असेल जागी नाहीच्या जागी होई झालं असेल तुम्हाला ती पंधराशे रुपये बंद होईल का सतरावा आणि अठरावा हप्ता तुम्हाला भेटणार कारण या दोन हप्त्यासाठी तुम्हाला ई केवायसी गरज नाही आहे तुमची चुकली असेल तरी चालेल नाही झाली तरी चालेल झाली असेल तरी चालेल पण त्याच्या पुढचे म्हणजे एकोणीस वीस एकवीस जे पुढच्या हप्ते असेल त्याच्यासाठी ई केवायसी मध्ये कोणतीही चूक आढळला नको अन्यथा तुमचा तिथून पुढच्या लाभ बंद होईल तर लाडक्या बहिणींनो महाराष्ट्रातील सगळ्या बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा कारण की अत्यंत महत्वाची इन्फॉर्मेशन दिलेली आहे आता थांबतो आणि भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र